नमस्कार. सहकार्यम यशोधनम. आज सहकार सप्ताह सुरू होत आहे. 71व्या सहकार सप्ताहाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. या सप्ताहातच महाराष्ट्रातील विधानसभेसाठीचं मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. सुजाण नागरिकाचं प्रथम कर्तव्य आहे मतदान. आपलं एक मत महाराष्ट्राचं उज्ज्वल भवितव्य घडवणार आहे. त्यामुळे मतदान न करणाऱ्याने राज्यात घडणाऱ्या चांगल्या वाईट गोष्टींवर भाष्य करण्याचा अधिकार नाही, असं मला वाटतं. आपल्या मते उपलब्ध असलेल्या योग्य उमेदवाराला मत देणं आपलं कर्तव्य आहे. देशहितासाठी 100% मतदान करणं आवश्यक आहे असं आपल्याला वाटलं पाहिजे. आपण स्वतः व आपले कुटुंबीय यांनी मतदान तर कराच, पण त्याबरोबर आपले शेजारी पाजारी, मित्रमंडळी आणि नातेवाईकांना मतदानासाठी प्रवृत्त करा. एक जबाबदार नागरिक या नात्यानं योग्य उमेदवाराला निवडून महाराष्ट्राला आपण अव्वल करूयात. सर्वांनी 20 तारखेला मतदान करूया असा आपण संकल्प करूया. जय महाराष्ट्र.